कोल्हापूर फाटा येथे अनियंत्रित कार बंगल्याला धडकली. अपघातात मायलेक नातीसह 5 ठार. नाशिकहून लग्न आटपून परतताना तालुक्यातील कोल्हापूर फाटा येथे बुधवारी दिनांक 5 रात्री उशिरा कार बंगल्याला धडकून झालेल्या अपघातात आईसह विवाहित मुलगी व नातीसह 5 जण जागीच ठार झाले. दोघा गंभीर जखमींना उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. मृत व जखमी हे नामपूर व देवळा येथील आहेत. अपघातात शैला वसंत बदान वय 62 वर्ष, मुलगी माधवी मेतकर वय 32 वर्षे, तृष्णा मेतकर वय 4 वर्षे यांच्यासह प्रतीक्षा भालचंद्र बदान व चालक खालिद पठाण जागीच ठार झाले. भालचंद्र बदान व उत्कर्ष मेतकर हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. नाशिकहून सटाण्याकडे जात असलेली ग्रँड i10 car भरधाव वेगाने जाऊन कोल्हापूर फाटा येथील विठोबा आहेर यांच्या बंगल्याच्या बीमला धडकली. कारचा वेग प्रचंड होता आणि चालकाचा ताबा सुटल्यामुळे कार थेट विठोबा आहेर यांच्या बंगल्याच्या संरक्षक बीमवर आदळली. या भीषण धडकेत गाडीचा समोरचा भाग अक्षरशः चुराडा झाला. अपघातानंतर कळवण, मानूर व कोल्हापूर फाटा परिसरातील नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले आणि काही क्षणातच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. जखमींना तातडीने कळवण ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातात मृत माधवी मेतकर या देवळा येथील चष्मा दुकान असलेले योगेश मेतकर यांच्या पत्नी आहेत. Bureau report, Kalwan.